धुळे तालुक्यातील Ner येथील नागपूर सुरत महामार्गावरील नेर-देऊर बायपास महामार्गावर दिशादर्शक फलक नसल्यामुळे बाहेर गावाहून येणारे वाहनधारक संभ्रमात पडत आहेत. त्यामुळे इतर नागरिकांकडे चौकशी करून संबंधित गावाला जावे लागत आहे. यामुळे वाहनधारकांची चांगलीच गैरसोय होत असल्यामुळे महामार्ग प्रशासनानं नेर-देऊर बायपास महामार्गावर दिशादर्शक फलक लावण्याची मागणी देऊन देऊर परिसरातील ग्रामस्थांनी महामार्ग प्राधिकरण विभागाकडे केली आहे. महामार्गावर गावांच्या नावाचे फलक व दिशादर्शक फलक नसल्यानं महामार्गावरचे कोणते गाव आहे हे कळेना. तसेच सर्व्हिस रोडवरून कोणत्या गावाचा रस्ता जातो हे सुद्धा अनोळखी वाहनधारकांना माहीत नसल्यानं रस्ता चुकवत ते काही किलोमीटर अंतरावर जाऊन विचारपूस करून परत याच रस्त्याला यावे लागते. याबाबत प्रवासी संभ्रमावस्थेत पडत आहेत. बाहेरगावच्या प्रवासी नागरिकांना सर्व्हिस रोड कुठून कसा आहे, गावांची माहिती होत नसल्यानं नागरिक थेट वीस किलोमीटरपर्यंत पुढे निघून जातात, तसा प्रत्यय वारंवार येत आहे. तसेच रुग्णवाहिका चालकांना रात्री अपरात्रीच्या वेळी विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय. रुग्णवाहिकेमधून व महामार्गावरील व लगत गावांच्या नावांचे दिशादर्शक फलक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं लक्ष देऊन तात्काळ लावावेत. यामुळे प्रवाशांची व बाहेरगावाहून येणाऱ्या नागरिकांची गैरसोय टळेल. दिशादर्शक फलक वेळेवर उभारावेत. भाऊसाहेब देवरे, सरपंच, देऊर. रुग्ण नेताना आणताना देऊर गावाचा फलक नसल्यानं वाहन चालक साक्रीपर्यंत रुग्णवाहिका घेऊन जात असल्याचं अनेकदा प्रकार घडलेत. गुजरात राज्यातून देऊर परिसरातील बहुतेक प्रवासी वर्ग रात्री Ner येथे उतरतात. मात्र बायपासजवळ गावाच्या नावाचा उल्लेख नसल्यानं ट्रॅव्हल्स चालक, इतर वाहनधारक थेट महामार्गालगत गावांना जाण्यासाठी नेमके कुठे उतरावे हा प्रश्न वाहनधारकांना व प्रवासी वर्गाला पडत आहे. महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं व नागरिकांना प्रश्न सोडवावा. मंगलसिंग गिरासे, सामाजिक कार्यकर्ते, देऊर खुर्द. नेऊर उड्डाण पुलालगत देऊरकडे जाणाऱ्या रस्त्यावर या ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्याची मागणी होतीये. कुसुंबाकडे वाहने येत असतात, यामुळे प्रवाशांची मध्यरात्री गैरसोय होते. त्यामुळे महामार्ग लगतच्या गावांच्या नावाचा फलक उभारणं आवश्यक आहे. केंद्राच्या गुणवत्ता महामार्ग तपासणी पथकानं भेट देऊन पडताळणी करण्याची मागणी वाहनधारक, प्रवासी व नागरिकांमधून केली जाते. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.